इकबाल इब्राहिम नावडेकर हे मावळ लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून लढणार.
माझं नाव इकबाल इब्राहिम नावडेकर आहे. मी बहुजन वंचित विकास संस्थाचा महाराष्ट्राचा जनरल सेक्रेटरी आहे आणि मी तेहतीस मावळ लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून उभं राहिलेला आहे. माझी निशाणी जहाज आहे, पाणीचा जहाज आहे आणि इथून विशेष करून संपूर्ण आगरी, कोली, कराडी, अल्पसंख्याक, मुस्लिम समाज, दलित समाज, संपूर्ण समाजचा मला संपूर्ण पाठिंबा आहे. आणि इथे मी तयारी केलेली आजपासून नाही केली, माझे पंचेचाळीस वर्षापासून मी समाजकार्य करत आहे. तर माझे जे कार्य आहेत त्याच्यामुळे लोकांनी मला सांगितलं की आपण कुठल्याही परिस्थितीत यावेळी खासदारकीला उभा राहिलं पाहिजे, कारण हे दोन्ही खासदार जे आहेत ते बाहेरचे खासदार आहेत, इकडचे खासदार नाहीत. आणि आप्पा आहेत ना, आप्पा फक्त गप्पा आहे, यांचे गप्पा आहेत आणि आणि नेता राहिलेले नाहीत. आता सर्वांची एकच इच्छा आहे की यांना दोघांना पण इकडून हद्दपार करून टाकायचा आणि जे गद्दार आहेत बांधणे त्यांना पण इकडून हद्दपार करून टाकायचा. याच बाळासाहेब ठाकरेंनी आशीर्वाद दिला, त्यांनी सीट दिली, त्यांचा घास घेऊन त्यांच्याकडे त्यांनी गद्दारी केली, ते आम्हाला काय मदत करणार आहेत? तर आमचा संपूर्ण या शेत
मी नानासाहेब तायडे, माझी राष्ट्रीय दलित आघाडी आहे. माझ्या राष्ट्रीय दलित आघाडीचा मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे. माझा पूर्ण पाठिंबा इकबाल नावडेकर साहेबांना आहे. या पूर्ण परिसरातून म्हणा, यांच्या व- अ, जिल्ह्यातून सगळं माझे कार्यकर्ते व माझा समाज हे सगळे त्यांना पूर्ण पाठिंबा देतील आणि माझी त्यांना शुभेच्छा पूर्ण आहे.
नावडेकर साहेब, आपण लोकांपर्यंत कसा प्रचार कराल?
लोकांपर्यंत प्रचार करायचा तरी वेगळी गोष्ट आहे. आम्ही अगोदरपासून लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत. लोकांच्या इच्छेनुसार आपण वेळ लोक असतात, जे खासदार आहेत ते लोकांकडे आता चाललेले आहेत, पण आम्ही दोन महिने पूर्वीपासून ही तयारी केलेली आहे, लोकांना विचारलेलं आहे. आणि पनवेल, कर्जत, खालापूर, खोपोली, उरण हे सर्व मतदारसंघ अगोदर सांगितले की आपल्या मतदारसंघाचा एकही इकडे म्हणजे ते विधानसभाचा क्षेत्राचा.
संस्था राष्ट्रीय अध्यक्ष आणि माझे मित्र, माझे बंधू इकबाल नावडेकर हे बहुजन वंचित विकास राष्ट्रीय जनरल सेक्रेटरी आहेत. आज इकबालबाई हे स्वतः उभे राहिलेले नाही आहेत, यांना उभं केलं आम्ही केलेलं आहे. इकबालबाईच्या बरोबर आपल्या घरातून शिदोरी घेऊन जाणारे, खाणारे आणि इकबालबाईसाठी काम करणारे, झटणारे लोक आहेत. आज आत्ता माझा थोड्या वेळापूर्वी मला वाल्मिकी समाजवाल्यांचा फोन आला होता. आमचे एक फार मोठे वाल्मिकी समाजाचे ऑल ओव्हर इंडियाचे नेते आहेत, ते येणार होते पण काही कारणास्तव आलेले नाही आहे. त्यांनी आता पनवेलला मला बोलवलेलं आहे. पनवेल वगैरे जेवढ्या तालुक्यामध्ये त्यांचे जो समाज आहे त्या समाजांची आमची भेटीगाठी करून तो समाज आमच्यापाठी पूर्ण उभा राहिलेला आहे. तसंच आता मला ताबडतोब इथून निघायचं आहे. माथाडी कामगारांसोबत एक माझी चर्चा आहे.
माथाडी कामगारांनी पूर्णपणे पाठिंबा द्यायचा असं सांगितलेलं आहे आणि ते पूर्णपणे देणार, कारण माथाडी कामगार असून दे, वाल्मिकी समाज, कुठलाही इतर समाज असून द्या, कोणालाही आजच्या परिस्थितीमध्ये त्यांची कुठलीही कामं होत नाही आहेत, त्यांना काही सुखसुविधा मिळत नाही आहेत. आज मोदीजींचा नारा आहे चारशे पार. आमचा असा इरादा आहे की त्यांना चाळीसही पार होत झाले नाही पाहिजेत, कारण त्यांनी जे केलंय आणि या देशामध्ये तो जातीय समीकरण त्यांनी बिघडवायचं काम केलंय. आज आम्ही तुम्हाला सांगतो, आता मी एवढी चांगली मराठी बोलतोय, मी एक मुस्लिम समाजाचा आहे, माझा गेटअप पूर्ण फुल मुस्लिम आहे आणि मी मराठीमध्ये बोलतो.
सोबत साहेबांसोबत, बबन पाटलांसोबत फिरलेला आहे भरपूर वेळा, जवळजवळ दहा वर्ष फिरलेला आहे. त्यांना स्वतः बघितलेलं आहे काय बारणे साहेबांना ह्यांनी उभा केला तेव्हा ते आले. आता त्यांनी गद्दारी केली लोकांनी, बरोबर. चार दिवस काय चारशे दिवस जरी तळ ठोकला तर तो माणूस निवडून येणार.
बारणे तर बोलतात, अ, काल परवा त्यांची सभा झाली करंजाडे येथे, बारणे तर सांगतात की छाती ठोकून की आम्ही ब- बरीच विकास कामे केलेले आहात.
हा हो येते असंच प्रत्येक जण. आता आम्ही इकबाल नावडेकरला जिंकाच्याच हिशोबाने उभा केलेला आहे, बरोबर आहे की नाही?
नाही, त्यांनी सा- सांगितलेलं आहे की आम्ही विकास कामे बरेच विकास कामे केलेले आहेत.
तर कुठली विकास कामाला दहाच सांगा या राय याच्या जिल्ह्यामध्ये कुठली गेली त्यांनी दहा गिनून जावा. त्यांची जी येते काय निधी ती कुठे वापरली सांगा. आमचं गाव वांझा आहे त्यांच्यामध्ये, तर आमच्या गावाला कुठली निधी दिली? आदिवासी लोक आहेत, आदिवासी लोकांच्या वाड्यांमध्ये घरं तुटलेली आहेत, त्यांचे रस्ते तुटलेले आहेत, कुठला निधी तुम्ही आणून दिला? तुम्हाला जाणीव आहे का तुमच्या मतदारसंघाची? तुम्ही जर मतदार तुम्ही दहा पाच दहा वर्ष खासदार होते, तुम्ही एवढे तुम्ही संसद रत्न तुम्हाला दिलेलं आहे, तर तुम्ही एका आदिवासी वाड्याची केलेली आहे का? या पनवेलच्या विभागात किती आदिवासी वाड्या आहेत, कुठल्या आदिवासीमध्ये तुम्ही एक समाजसेवा किंवा शाळा बांधली किंवा काय छोटा मोठा काम केलं हे दाखवून द्या तुम्ही मला. त्यामुळे आम्ही इकबाल नावडेकर साहेबांना उभा केलेला आहे. लोक लोकांचा कल आमच्याकडे आहे, बऱ्याच लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे आणि आमचा एक प्रयत्न आहे, मोठा प्रयत्न आहे, बरोबर आहे की नाही? जसं ते त लोक बोलतात तडीपार हे आम्ही तसं काय बोलत नाही. प्रत्येक व्यक्ती चांगला आहे, जो काम चांगला करेल त्याच्यासोबत राहायचा. लोकांना आमचे आव्हान आहे की आम्ही इकबाल नावडेकर साहेबांना वंचित संस्था करून उभं केलेलं आहे आणि नाना साहेबांचा आम्हाला सपोर्ट आहे, बऱ्याच छोट्या मोठ्या समाजाचा सपोर्ट आहे. आमची इच्छा आहे की इकबाल नावडेकर साहेबांना लोकांनी सपोर्ट करावा. तेरा तारखेला बटन दाबायचा, जहाज त्यांची निशाणी आहे आणि इकबाल नावडेकर साहेबांना आमच्या शुभेच्छा आहे.
हो.